हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत करते आणि स्वामींनी तुम्हाला चांगलं आरोग्य आणि तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण करू देत हीच स्वामींचरणी मनोमन प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या विषयाकडे वळते. कारण आज आहे दुर्गा अष्टमी, शुक्ल पक्षातील दुर्गाष्टमी. प्रत्येक महिन्याच्या दुर्गाष्टमीला तुम्ही या गोष्टी केल्याच पाहिजेत ज्या आपल्या कुलदेवतेला प्रसन्न करतात आणि प्रसन्न करण्यासाठी आजचा दिवस अतिशय असा महत्त्वाचा मानला जातो. आणि यावेळेस तर कार्तिक महिना चालू आहे, कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील ही दुर्गाष्टमी, तर अशी संधी तुम्ही कुणी सोडू नये. कारण अष्टमीच्या दिवशी दुर्गा अष्टमी जेव्हा असते प्रत्येक महिन्यामध्ये, त्या दिवशी खास करून जे उपाय आपण करतो तर त्यामुळे आपल्या उत्पन्नाच्या मार्गात येणाऱ्या अडचणी दूर होतात व कुलदेवीचा आशीर्वाद अखंडितपणे आपल्यावरती राहतो. आजच्या दिवशी तुम्ही संध्याकाळी दरवाजावर तुमच्या एक नवीन लाल कलरचं स्वस्तिक आणून लावायचं आहे. नाही जमले तर लाल कलरचं स्वस्तिक गुलाबजल मिक्स करून तुम्ही हे दरवाजावरती काढायचं आहे. या स्वस्तिकामुळे तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजावरती ज्या येणाऱ्या निगेटिव्हिटी आहेत त्या दूर होण्यास मदत होते. स्वस्तिक शुभचिन्हाच्या मदतीमुळे तुमच्या उत्पन्नाच्या मार्गातील अडचणी देखील दूर होतात, कारण लाल रंग हा दुर्गा मातेला आणि कुळदेवीला खूप आवडतो. खास करून देवी तत्व जे आहे ते या लाल रंगातून निर्माण झालेलं आहे, म्हणून लाल रंगाचं स्वस्तिक तुम्ही काढणे जरूर आहे. आणि याशिवाय तुमच्या ऑफिसच्या ठिकाणी, व्यवसायाच्या ठिकाणी तुम्ही जर कोणतं लॅपटॉप, कॉम्प्युटर वगैरे काही वापरत असाल तर त्यावरती देखील तुम्ही लाल रंगाचं स्वस्तिक काढणे आवश्यक आहे. आता हे लाल रंगाचं स्वस्तिक लाल रंगाच्या सेलोटेपनी काढू शकता किंवा छोटंसं स्वस्तिक जर तुम्हाला विकत मिळाले तर एकदम ते खरेदी करून ते स्वस्तिक तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी जिथे आपण पैसे वगैरे ठेवतो त्या गल्ल्यात ड्रॉवरमध्ये तुम्ही ठेवायचं आहे. त्याचसोबत आणखीन एक महत्त्वाचा उपाय करायचा आहे, तो म्हणजे जव म्हणजे सातू. सातूमध्ये लक्ष्मी देवीचा वास असतो असं म्हटलं जातं. त्यामुळे दुर्गाष्टमीच्या प्रत्येक महिन्यामध्ये तुम्ही रात्री झोपण्यापूर्वी मूठभर सातू लाल कापडात बांधून आपल्या घरातील तिजोरीमध्ये ठेवावेत. याशिवाय सातूचं दान करावं, ज्यामुळे धनसंपत्तीत वाढ होते. आता इथे सातू पहिल्या काळातल्याप्रमाणे सांगितले आहेत. तुम्ही गहू जे आहेत त्या गव्हाचं दान करू शकता आणि सातू जर असतील तुम्हाला त्या गव्हामध्ये मिळाले तर ते सातू तुम्ही देवी लक्ष्मीचे स्वरूप म्हणून तिच्या चरणाशी अर्पण करून मग हे लाल कपड्यात बांधायचे आहेत.
याशिवाय दुर्गाष्टमीच्या दिवशी जवळच्या महालक्ष्मीच्या मंदिरात किंवा महालक्ष्मीचं स्वरूप असणाऱ्या कोणत्याही मंदिरामध्ये तुम्ही जाऊन तिथे ओटी भरायची आहे देवीची. ओटीमध्ये तुम्ही खण, नारळ आणि हळदी कुंकू, लाल फूल अशा प्रकारच्या वस्तू घेऊन जायच्या आहेत. हिरव्या बांगड्या किंवा टिकली अशा प्रकारच्या वस्तू तुम्ही घेऊन जायच्या आहेत. अगदी साधीशी ओटी भरायची आहे ऐपतीप्रमाणे आणि त्यावरती एक लाल फूल किंवा मग गजरा असा अर्पण करून ती ओटी तुम्ही तिथं भरायची आहे. दर महिन्याला जर तुम्ही हे उपाय करताल तर तुम्हाला यामध्ये खूप चमत्कारिकरित्या बदल दिसतात. पितृदोष नाहीसा होतो, कामामध्ये येणारे अडथळे नष्ट होतात, घरामध्ये असणाऱ्या कटकटी, चिडचिड, भांडणं यामधून देखील सुटका मिळू लागते. तर असे हे जबरदस्त पॉवरफुल उपाय, पण एकदम सोपे, जेव्हा वाटत पण नाही की हे उपाय केल्याने असं होऊ शकतं, पण खरंच याचा खूप चांगला रिझल्ट तुमच्या जीवनामध्ये दिसून येतो. याशिवाय चंदनाचा एक तुकडा आजच्या दिवशी खरेदी करून आणावा. ज्योतिषशास्त्रामध्ये चंदनाला खूप महत्त्व आहे, शुभ मानले जाते. त्यामुळे केतू ग्रहाचा त्रास आपल्या घरात होत नाही, शांतता राहते आणि प्रत्येकाने आपल्या खिशामध्ये विशेष करून कर्त्या पुरुषाने किंवा स्त्रीने एक चंदनाचा तुकडा अवश्य ठेवावा. तर असे हे उपाय तुम्ही प्रत्येक अष्टमीला शुक्ल पक्षातील जरूर केले पाहिजे. निदान तुम्ही आपल्या घरातील कुलदेवीची ओटी घरामध्ये भरून मग ती तुम्ही मंदिरात देऊ शकता. आणि खिरीचा नैवेद्य जरूर आजच्या दिवशी तुम्ही दाखवायचा आहे. साखरेचा नैवेद्य दाखवू शकता किंवा मग मिठाईचा, पांढऱ्या मिठाईचा नैवेद्य दाखवायचा आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कारण अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ जे आहेत ते मी इथून पुढे सांगत असते नेहमी आणि तुम्हाला त्याचा उपयोग भविष्यात नेहमी होणारच आहे. आणि जेवढं शक्य असेल तेवढं शेअर करा, कारण शेअर केल्यामुळे काही अंशी तुम्हाला देखील यामध्ये जे आहे पुण्यफल प्राप्त होणार आहे. चला तर मग पुन्हा भेटू नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.